श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 7वा, समास 8वा, श्रवण निरूपण. बृहद अरण्यक उपनिषदांमध्ये याज्ञवल्क्य आणि मैत्रेयीचा संवाद आहे. त्यामध्ये न वा अरे सर्वस्य कामाय सर्वं प्रियं भवति, आत्मनस्तु कामाय सर्वं प्रियं भवति. याचा अर्थ असा आहे की सर्व वस्तू आपल्याला आवडतात, त्या वस्तूंसाठी त्या आवडत नाही, तर त्या आपल्या आत्म्यासाठी त्या आपल्याला आवडतात. असा मोठा महत्त्वाचा निष्कर्ष याज्ञवल्क्याने काढला आणि तो शेवटी मैत्रेयीला त्याने असे सांगितले की आत्मा वा अरे द्रष्टव्यः श्रोतव्यः मंतव्यः निदिध्यासितव्यः. याचा अर्थ असा आहे की अर्थात सर्वात प्रिय असलेला हा आत्माच दर्शनास योग्य आहे. त्याचे श्रवण करावे, मनन करावे आणि पुन्हा पुन्हा ध्यान करावे. श्रवण हा शब्द श्री समर्थ फार व्यापक अर्थाने वापरतात. उपनिषदामध्ये सांगितलेला आत्मदर्शनाचा मार्ग श्री समर्थांनी आपल्या ग्रंथामध्ये, विशेषतः दासबोधामध्ये निसंदेहपणे प्रतिपादन केला आहे. म्हणून त्यांच्या श्रवणाच्या निरूपणात मनन आणि निदिध्यासन अंतर्भूत आहे हे दृढपणे ध्यानात ठेवावे. ज्ञानमार्ग असो की भक्तिमार्ग असो, योगमार्ग असो की शक्तिमार्ग असो, मनाची संपूर्ण एकाग्रता होऊन ध्यानावस्था साध्य होणे हे ध्येय असते. ध्यानावस्थेत एकत्र गोळा होणारे मन एकाएकी तयार होत नाही, त्यासाठी त्याच्यावर ध्येयाचे संस्कार सारखे करावे लागतात. श्रवणाने हे कार्य होते, परंतु झालेला संस्कार खोल रुतून मनाचा अविभाज्य घटक होण्यासाठी त्या संस्काराचे रवंथ करावे लागते. एकच विषय मनात पुष्कळ वेळ घोळविण्याचे कार्य मननाने साधते आणि अधिकारी पुरुषाकडून नित्यश्रवण केल्याने मननाला सतत प्रेरणा मिळते. साधू पुरुषाचे शब्द श्रोत्याला प्रस्फुरित करतात, म्हणजे इलेक्ट्रिफाय करतात. म्हणून परमार्थामध्ये श्रवणाला इतके महत्त्व आहे. परमार्थास अत्यंत आवश्यक असणाऱ्या 5 गोष्टी अशा आहेत. संशय व शंका फिटणे, दृश्याची आसक्ती कमी होणे, भगवंत हवा असे मनाला वाटणे, प्रतिभा जागी होणे आणि पाचवा मन एकाग्र करण्याची कला साध्य होणे. सत्पुरुषांकडून श्रवण केले असता या सगळ्या गोष्टी अनायासे साधतात असे श्री समर्थ प्रथम सांगतात. ज्या साधनाच्या योगाने समाधान होते असे परमार्थाचे साधन म्हणजे श्रवण होय.
श्रवण हे असे साधन आहे याबद्दल शंकाच नाही. श्रवणाने भक्ती स्वाधीन होते, विरक्ती उत्पन्न होते आणि दृश्याची आसक्ती सुटते. श्रवणाने चित्तशुद्धी घडते, बुद्धीला स्थिरता येते आणि अभिमानाची उपाधी नाहीशी होते. श्रवणाने निश्चय करण्याची शक्ती येते, माझेपणा नाहीसा होतो आणि मनाला समाधान येऊ लागते. श्रवणाने शंका फिटतात, संशय नाहीसे होतात, आपल्या अंतरंगातील दोष जाऊन आपल्या स्वभावामध्ये बदल घडून येतो. श्रवणाने मन आवरले जाते, ते समाधान पावते. श्रवणाने देहबुद्धीचे बंधन नाश पावते. श्रवणाने मी पण मरते, अनेक घात टळतात आणि अनेक प्रकारची संकटे समूळ नाश पावतात. श्रवणाने कार्यसिद्धीस जाते, समाधी साध्य होते आणि संपूर्ण समाधान प्राप्त होण्यास अवश्य असणारी पूर्वतयारी सिद्ध होते. सत्संगतीमध्ये राहून श्रवण केले असता आत्मानात्मविवेक कळू लागतो. श्रवणाने आपले मन तदाकार होऊन जाते. श्रवणाने आपले ज्ञान वाढते, प्रज्ञेचा उत्कर्ष होतो आणि इंद्रियातून सुख भोगण्याची ओढ कमी होते. श्रवणाने ब्रह्मविचार कळू लागतो, ज्ञानशक्ती वाढते आणि साधकाला आत्मवस्तू स्वच्छपणे अनुभवास येऊ लागते. श्रवणाने अविद्या कमी होत गेली म्हणजे आत्मज्ञान धारण करण्याची शक्ती प्राप्त होते. मन अत्यंत सूक्ष्म झाल्यामुळे आत्मविचार आकलन होतो आणि अखेर आत्मदर्शन घडते. श्रवणाने भगवंताच्या अस्तित्वाबद्दल निश्चित बुद्धी प्राप्त होते. सारासार विचार जागा राहतो आणि मला भगवंत हवा अशी तळमळ मनाला लागते. श्रवणाने वाईट संगती सुटते, वासना कमी होते आणि आयुष्यातील धोके कमीच होऊन जातात. श्रवणाने मोह नाश पावतो, प्रतिभा जागी होते आणि आत्मवस्तूचा निश्चयात्मक अनुभव येतो. श्रवणाने उत्तम गती मिळते, मनाला शांती प्राप्त होते आणि कधीही न ढळणारे असे वृत्तिरहित पद हस्तगत होते. प्रपंचात काय आणि परमार्थात काय, श्रवण केल्याखेरीज काय करावे व कसे करावे हे माणसाला कळत नाही. सर्व देशात व सर्व समाजात श्रवणाने जीवन चालते. श्रवणासारखी सारभूत चीज नाही. श्रवणाने सगळे काही घडते. या संसाराच्या नदी प्रवाहातून सुरक्षितपणे पार पडण्यास श्रवणच उपयोगी पडते. भगवंताच्या भक्तीचा आरंभ श्रवणातच होतो. जगामधील सर्व गोष्टींचा आरंभ श्रवणात होत असतो. श्रवणाने सर्व काही स्वाभाविकपणे घडत जाते. प्रवृत्ती किंवा प्रपंच असो की निवृत्ती किंवा परमार्थ असो, दोन्हीकडे श्रवणाखेरीज सफलता नाही, असाच सगळ्यांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. कोणाकडून तरी ऐकल्या वाचून आपल्याला कळत नाही हे सगळ्या लोकांना माहीत आहे. या कारणाने कोणत्याही मानवी प्रयत्नाचे मूळ श्रवणामध्ये असते.
जी गोष्ट आपण जन्मात कधी ऐकलीच नाही तिच्याबद्दल संदेह निर्माण होत असतो. म्हणून श्रवणाबरोबर दुसऱ्या कोणत्याही ज्ञानसाधनाची तुलना करता येत नाही. जगामध्ये इतके ज्ञान आहे, इतक्या वस्तू पसरलेल्या आहेत, पण श्रवणावाचून ते ज्ञान हाती येत नाही, त्या वस्तूंची माहिती होत नाही. श्रवण नसेल तर सगळीकडे अज्ञानाचा अंधार पसरतो. पुष्कळ साधने पाहिली, पण श्रवणाची बरोबरी करणारे एकही साधन आढळत नाही. खरोखरच श्रवणा वाचून कोणतेही कार्य होऊ शकत नाही. सूर्य उगवला नाही तर सगळीकडे अंधारच अंधार पसरतो. त्याचप्रमाणे श्रवणाशिवाय मानवी जीवनात सगळीकडे अज्ञानाचा अंधार पसरतो. 9 प्रकारची भक्ती कशी, 4 प्रकारच्या मुक्ती कशा, सहज स्थिती कशी असते हे श्रवणा वाचून कळणार नाही. अध्ययन, अध्यापन, यजन, याजन, दान व प्रतिग्रह या 6 कर्मांचे आचरण कसे करावे, पुनश्चरण कसे करावयाचे असते, सर्व विधीने युक्त अशी सगुण उपासना कशी करावी हे श्रवणाने समजते. नाना प्रकारची व्रते, दाने, तपे, साधने, योग व तीर्थाटने या गोष्टी श्रवणा वाचून कळत नाही. नाना प्रकारच्या विद्या, मानवी शरीराचे ज्ञान, अनेक तत्वांचे ज्ञान, अनेक प्रकारच्या कला आणि खुद्द ब्रह्मज्ञानसुद्धा श्रवणावाचून कळत नाही. सर्व प्रकारच्या वनस्पती एका पाण्याने वाढतात. सर्व जिवंत प्राणी एका रसापासून उत्पन्न होतात. सर्व जीव एकाच पृथ्वीवर जगतात. सर्वांना एकच सूर्यप्रकाश देतो. सर्व जीवांना एकच वायू जिवंत ठेवतो. त्यांच्याकडून हालचाल करवितो, ज्याला आकाश म्हणतात. अशी जी विशाल पोकळी आहे ती सगळ्या जीवांना एकच आहे. सगळ्या जीवांना परब्रह्म हे एकच वसतिस्थान आहे. त्याचप्रमाणे सगळ्या जीवांना मिळून मुख्य सारभूत असे एकच साधन आहे, ते म्हणजे श्रवण होय. या पृथ्वीवर कितीतरी देश आहेत, तशाच कितीतरी भाषा आहेत, पण या सर्वांना श्रवणाव्यतिरिक्त निराळे साधन नाही. श्रवणाने अंतरंगामध्ये बदल घडून येतो. दुष्टाची दुष्टबुद्धी नाहीशी होते. श्रवणातून मनन व मननातून निदिध्यासन उत्पन्न होते आणि निदिध्यासनाने आत्मसाक्षात्कार घडून येतो. श्रवणाने वैराग्याची पूर्वचिन्हे उमटतात. त्यामुळे जे बद्ध असतात ते मुमुक्षु बनतात व जे मुमुक्षु असतात ते साधक बनून अतिनियमपूर्वक साधना करतात. श्रवणाने असे साधक सिद्ध बनतात, त्यांच्या अंगी आत्मज्ञान बांधते. श्रवणाचा हा एवढा परिणाम होतो हे प्रसिद्ध आहे, सर्वांना ठाऊक आहे. स्वभावतः जे दुष्ट व चांडाळ असतात ते देखील श्रवणाने पुण्यशील बनतात. श्रवणाचा तात्काळ अनुभवास येणारा हा गुण आहे. जो दुष्टबुद्धीचा दुष्टात्मा असतो तो श्रवणाने पुण्यात्मा बनतो. श्रवणाचा हा अगाध महिमा शब्दांनी सांगता येत नाही. तीर्थे काय किंवा व्रते काय, त्यांचे फळ पुढे केव्हा तरी मिळते असे सांगतात. श्रवणाचे तसे नाही, त्याचे फळ उधार नाही, ते हातोहात अनुभवास येते. नाना प्रकारचे रोग, नाना प्रकारच्या व्याधी आहेत, उत्तम औषधाने त्या ताबडतोब बऱ्या होतात. त्याचप्रमाणे श्रवणाने देहबुद्धी तात्काळ मरते असे अनुभवी लोक सांगतात. श्रवणाचे महत्त्व जर कळले तर जबरदस्तीने भाग्य उदयास येते आणि परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार होतो. आपण जे श्रवण करतो त्याच्या अर्थाकडे लक्ष देणे यास मनन म्हणतात. त्या अर्थावर मन किंवा लक्ष एकाग्र झाले की निदिध्यासन साधते. निदिध्यासनाने साक्षात्कार होऊन समाधान मिळते. आपण देहबुद्धीत राहणारी माणसे असल्याने आपले मन पुन्हा संशयाने ग्रस्त होते. त्याचे निरसन होण्यास पुन्हा पुन्हा संतांकडून श्रवण करणे अवश्य असते. जेथे श्रवण घडत नाही तेथे साधकाने राहू नये, कारण तेथे खरा परमार्थ असत नाही. श्रवण नसते तेथे आळस बळावतो व परमार्थ बुडतो. संत जे बोलतात ते ऐकून त्याचा अर्थ जर बरोबर ध्यानात आला तर मन समाधान पावते. आपल्या अंतर्यामी असणारे संदेह ताबडतोब नाहीसे होतात व मन निसंदेह होऊन जाते. स्वस्वरूपाविषयीचा संदेह हाच जन्माचे मूळ असतो. श्रवणाने तो निर्मूळ होतो. मन निसंदेह बनले की स्वच्छ समाधान अनुभवास येते. मी मुक्त आहे या भावनेने जेथे नित्य श्रवण मनन नसते तेथे समाधान कसे राहू शकेल? मुक्तपणाच्या भावनेचे बंधनच तेथे जडलेले आढळेल. मुमुक्षु असो की साधक असो की सिद्ध असो, त्याने नित्यश्रवण केले नाही तर तो मूढ समजावा. श्रवण मननाने चित्तवृत्ती शुद्ध होते. ज्या परमार्थ स्थानामध्ये नित्य नियमाचे श्रवण नाही ते स्थान विलक्षणच होय. अशा ठिकाणी साधकाने क्षणभर देखील वास्तव्य करू नये. ज्या ठिकाणी श्रवणाचा स्वार्थ नाही तेथे परमार्थाचे अस्तित्व सापडणार नाही. श्रवण ठेवले नाही तर आत्तापर्यंत केलेले साधन वाया जाते. म्हणून मी मुद्दाम असे सांगतो की नित्यनेमाने श्रवण करावे, मनापासून साधना करावी आणि अशा रीतीने नित्यनेमाच्या बळावर संसार सागर तरून जावा. एकदाच जेवून भागत नाही, पुन्हा पुन्हा अन्न सेवन करावे लागते. तोच नियम पाणी पिण्यास लागू पडतो. अगदी त्याचप्रमाणे पुन्हा पुन्हा श्रवण व मनन करणे अवश्य असते. केवळ आळसाने जो कोणी श्रवणाची हेळसांड करील तो स्वहिताला, आत्मकल्याणाला म्हणजे आत्मज्ञानाला खास अंतरतो. आळशीपणा सांभाळणे म्हणजे परमार्थ बुडविणेच होय. सारांश असा की या कारणासाठी प्रत्येकाने श्रवण केलेच पाहिजे. आता श्रवण तरी कसे करावे, कोणते ग्रंथ अभ्यासावेत, हे सगळे पुढच्या समासामध्ये सांगू.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास आठवा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.